Audio Jungle.
Hello, good morning.
Good morning.
Good morning.
आता आम्ही फिरायला निघालोय. आम्हाला माहिती आहे की कोकणात जायचंय, पण नक्की कुठं जायचंय ते माहिती नाही. आता बघू, जे जवळच असेल ते बघू. चला, आता आपण 3-4 दिवस तुम्हाला कोकण दाखवतो. इथे आम्ही आता जेवण केलं. आज दिवसभर प्रवास चालू आहे. दुपारी जेवायला थांबलो. आता किती वाजले? आज 5 वाजले आणि आता चहा प्यायला थांबलो आहे. महाडजवळ एक हॉटेल आहे RD, इथे आम्ही थांबलो आहे चहा प्यायला.
सूर्य पण मस्त आला.
Good evening. आता आमचा दिवसभर प्रवास झाला. प्रवासात श्रुतीला उलट्या व्हायचा त्रास झाला आणि त्याच्यामुळे ती आता झोपली आहे.
44.
आता संध्याकाळचे 6 वाजले आणि आम्ही चाललोय रत्नागिरीला आमच्या भाचीकडे. आणि त्या भाचीकडे तिने फोन केला, मामा जेवायला काय करू? तिला म्हटलं तुमच्या गावात जे जास्त पिकतं, जे चांगलं आहे ते. म्हणजे आमच्या गावात आंबे वगैरे आहे ना, म्हटलं ते नाही, समुद्रात जे पिकतं ते. मग मासे करणार आहे ती. चला तुम्हाला दाखवेल कसे केले ते. आम्ही आता चिपळूणच्या पुढं आहोत आणि जवळजवळ दिवसभर आमचा प्रवास झाला, त्यामुळे थोडे थकलो होतो आम्ही. काल आलो आम्ही इथे रत्नागिरीला. रत्नागिरीला आमचे नातेवाईक राहतात, शिप्रा मैन, त्यांच्याकडे मुक्काम केला आणि आता सकाळी उठून आम्ही चाललोय तारकर्लीला. चला आता आज तारकर्ली फिरूया आपण.
पप्पा, कसं वाटतंय कोकण?
एकदम मस्त आणि रस्ते इतके छान आहे, खूप भारी वाटते गाडी चालवायला. आता आम्ही तारकर्लीला चाललोय, तर मध्ये हे थोडस असा स्पॉट दिसला, म्हटलं चला थांबूया. उडी मारून कुठे चालली?
काय नाही, त्या बोट कडे.
मजा येते ना?
एकदम मस्त.
आपण आता तारकर्लीला आलोय आणि हॉटेल यश मध्ये जाणार आहोत. असा गेट आहे हॉटेल यशचा आणि आम्ही खूप मस्त छान वुडनची रूम घेतली आहे आणि ही एक नंबरचीच रूम आहे आमची. आता आपण ह्या वुडनच्या रूममध्ये आलोय आणि खूप छान हॉटेल आहे ही यश, हॉटेल यश.
आणि त्यात पण ती खूप कष्टाने भेटली आम्हाला.
आणि <laughs> बरंच शोधलं, त्यात ही भेटली. असा इथे बेड आहे आणि असं सगळं सगळं वुडनचं फर्निचर आहे सगळं. इथे वॉर्ड्रॉप आहे कपडे ठेवायला, TV आहे, बेड आहे, कॉफी बार आहे, इथे बाथरूम आहे.
इथे कॉफी बार आहे,
अशी मस्त रूम आहे.
TV.